नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा खरेदीमध्ये या ठिकाणी घोटाळा करण्यात आलेला आहे आणि घोटाळा करण्यात आल्यामुळे या ठिकाणी कांदा खरेदी पथकामार्फत तपासणी या ठिकाणी पथकामार्फत तपासणी सुरू झालेली आहे. नाफेड आणि एनसीएफच्या माध्यमातून काय घोटाळा करण्यात आला आहे बघा सविस्तर संपूर्ण बातमी. थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून जेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर सुरुवात करूया. करू शकता कांदा खरेदी पथकामार्फत तपासणी घोटाळ्याची शक्यता. केंद्राच्या वाणिज्य मंत्रालयाअंतर्गत आलेल्या ग्राहक संरक्षण विभागाच्या वतीने ग्राहक हितासाठी किंमत स्थिर निधी अंतर्गत नाफेड व NCCF मार्फत 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट ठेवले आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकरी प्रोड्युसर कंपन्यांमार्फत तटपुंजी खरेदी करत कांदा उत्पादकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार सुरू असून कमी भावात अगोदर खरेदी केलेला कांदा जास्त दर जाहीर होईल त्या दिवशी नोंद दाखवून घोटाळा केला जाऊ शकतो, अशी शक्यता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी व्यक्त केला आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वाणिज्य मंत्रालयाने अचानक 7 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी लादली होती. जास्तीच्या निर्यात शुल्कामुळे अप्रत्यक्षपणे कायम आहे. या परिस्थितीत न होणारी नाफेड खरेदीबाबत शंका उपस्थित होऊ लागली आहे. शेतकरी प्रोड्युसर कंपन्यांकडे कमी दराने खरेदी केलेला कांदा शिल्लक आहे. नाफेडकडून जास्त दर जाहीर होईल त्यावेळी या कांद्याची नोंदणी शेतकरी प्रोड्युसर कंपन्यांकडून करत मोठा घोटाळा जाऊ शकतो. त्यामुळे ग्राहक संरक्षण विभागाने केंद्रीय पथके पाठवून कांदा खरेदीवर लक्ष ठेवत कांदा खरेदीची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. तसेच नाफेडने थेट बाजार समित्यांमध्ये लिलावात सहभागी व्हावे असे भूमिका होळकर यांनी मांडलेली आहे. आणि या ठिकाणी कांद्याला 2500 ते 3000 रुपयाचा दर देण्यात यावा, किशोर कुटे शेतकरी वेळापूर निफाड यांचं म्हणणं आहे. अद्याप नाफेडकडून कांदा खरेदी सुरुवात झाली नसून तातडीने सुरू करावी असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा नका. तुम्हाला या संदर्भात काय वैयक्तिक मत, प्रतिक्रिया मांडायचा नक्कीच मांडा. जय महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ.